संजयनगर येथील एच पी गॅस ऑफिसच्या समोर दोघा अज्ञातांनी गाडी आडवी मारल्याचा बहाणा करून वाटेत अडवून एकाला कोयत्याचा धाक दाखवून आणि त्याच्या खिशातील पैसे जबरदस्तीने काढून घेतले. ही घटना अकरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता घडले. या प्रकरणी रोहित अशोक कोथळीकर वय चौतीस, राहणार कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केले. फिर्यादी हे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह एम आर आहेत. ते शनिवारी दुपारी डॉक्टर अशोक किल्लेदार यांना भेटण्यासाठी त्यांच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून जात असताना सुझुकी कंपनीची ॲक्सेस गाडीवरून दोन अनोळखी इसम यांनी फिर्यादीच्या आडवी गाडी लावली आणि खाली उतरून त्यातील एकाने तू माझ्या आडवी गाडी का मारलीस आणि तू मला का ध धडकलास असे जाणून बुजून मुद्दाम म्हणून फिर्यादीस कानपाडत मारले. यावेळी दुसरा अनोळखी इसमाने फिर्यादीस पाठीमागून पकडले आणि परत पहिल्या इसमाने फिर्यादीस शिवी देत मी इथला गुंड आहे, माझी या भागात दहशत आहे, तू मला नडायला लागलास काय, आत्ताच मी सुटून आलोय, तू काय माझे वाकडे करणार, मला आत्ताच्या आत्ता जवळ असेल तेवढे पैसे दे असे म्हणून त्याने त्याच्याजवळ असलेल्या ॲक्सिस गाडीतून कोयता काढला आणि फिर्यादीस कोयत्याचा धाक दाखवून जबरदस्तीने फिर्यादीच्या खिशात हात घालून फिर्यादीच्या पाकिटातले बाराशे रुपये काढून घेऊन निघून गेले असे फिर्यादी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले. म्हणून पोलिसांनी दोघा अज्ञातांच्या विरोधात सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.